मला सांग की आधी तू फर्ग्युसन, नंतर जे एन यू. राहीचं वैशिष्ट्य असं आहे की तिने समाजशास्त्र म्हणजे सोशिओलॉजी, तत्वज्ञान म्हणजे फिलॉसॉफी आणि राज्यशास्त्र म्हणजे पॉलिटिकल सायन्सेस अशा तीन विषयांमध्ये पदव्युत्तर पदवी घेतलेली आहे. एक मला सांग, एवढा अभ्यास कसं काय करतात ग लोक? हां, म्हणजे तीन तीन एम ए वगैरे. हां, तर तुला अभ्यास आवडतो म्हणजे आवडायचा आवडतो खूप, आणि आता पी एच डी करतेस तू, तर काही निश्चित लक्ष आहे का याच्यामध्ये, म्हणजे काहीतरी गोल आहे का, ध्येय आहे का या सगळ्या शिक्षणाच्या प्रवासामागे?
माझा बाबा मागे एकदा म्हणाला होता की जे लोक खूप अभावातून किंवा दुष्काळातून येतात त्यांची भूक फार मोठी असते. आणि तो म्हटला होता की माझ्या भुकेचं पूर्ण नाव कुतूहल असं आहे.
हम्म.
तर कुठेतरी हा कुतूहलाचा आजार जो आहे तो मला अनुवंशिक मिळाला आणि त्यामुळे शिकायची प्रचंड भूक आणि आवड मला खूप लहानपणापासून होती.
नाही नाही, आपण कुतूहलाची लस म्हणू, आजार कशाला.
<laughs> आणि पुढे फर्ग्युसन कॉलेजमध्ये मी गेले तेव्हा खूप वेगवेगळ्या सामाजिक राजकीय पार्श्वभूमीतून आलेले अनेक मित्रमैत्रिणी भेटले.
<laughs>
म्हणजे एक मित्र होता ज्याची आई दलित सरपंच होती मराठवाड्यामध्ये, एक मित्र बांगलादेशहून आलेला होता, एक मैत्रीण होती जिचे आजोबा संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यामध्ये होते. असे वेगवेगळे मित्रमैत्रिणी, वेगवेगळे विचार प्रवाह असे जवळपास लोक होते. आणि आम्हाला सगळ्यांना वाटत होतं की आपल्या आजूबाजूला खूप मोठे प्रश्न आहेत, त्यांना काहीतरी करून आपण भिडलं पाहिजे. ह्याच सगळ्या मित्रमैत्रिणींच्या आमच्या गटासोबत आम्ही नर्मदा बचाव आंदोलनाच्या जीवन अधिकार पदयात्रेमध्ये गेलो. मी बी ए करत असताना तिथे जाताना, जाण्याआधी आम्ही पी साईनाथ यांचं निरोज गेस्ट नावाचं भाषण ऐकलं होतं. त्यामध्ये ते गोष्ट सांगतात नीरो नावाच्या राजाची. हा राजा प्रसिद्ध आहे कारण रोम नावाचं त्याचं जे शहर आहे, त्याचं जे राज्य आहे ते जळत होतं तेव्हा नीरो फिडल वाजवत होता, फिडल नावाचं वाद्य वाजवत होता. त्याचं हे शहर जळालं आणि त्यानंतर अर्थातच लोक प्रचंड संतापले होते की आपल्या राजांनी हे असं कसं होऊ दिलं आपल्या राज्याचं. तर त्या लोकांना शांत करण्यासाठी नीरोनी काय केलं तर त्यांनी एक मोठी मेजवानी आयोजित केली आणि त्या मेजवानीमध्ये त्यांनी प्रचंड सुंदर सगळे खाद्यपदार्थ, उंची दारू, मद्य, अत्तर असं सगळं एकदम मोठा सामानिमा सगळा होता. पण त्या काळामध्ये आत्तासारखे हे लाईट नव्हते, वीज नव्हती. तर त्या मेजवानीला प्रकाश देण्यासाठी त्यांनी त्याच्या शहरातली सगळ्यात असहाय्य, सगळ्यात गरीब माणसं ही खांबाला बांधून जाळली.
आणि त्या जळणाऱ्या माणसांच्या प्रकाशात ती मेजवानी झाली. तर पी साईनाथ असं म्हणतात की माणसं जळतायत, नीरो क्रूर आहे, हे तर आपल्याला या चित्रात स्पष्ट दिसतंय, पण मला ह्याचं आश्चर्य वाटतं की त्या मेजवानीत जळणाऱ्या माणसांच्या प्रकाशात लोक जेवत होते. आपण कदाचित नीरो नसू, आपण कदाचित जळणारा माणूसही नसू, पण आपण त्या मेजवानीत निमंत्रित केले गेलेले पाहुणे आहोत का, हा प्रश्न कुठेतरी आपण स्वतःला विचारायची गरज आहे. त्या जीवन अधिकार पदयात्रेमध्ये एका गावामध्ये आम्ही सगळे बसलो होतो आणि अशा गावात आम्ही बसलो होतो जिथे सरदार सरोवराची उंची वाढवल्यानंतर ते गाव पाण्याखाली जाणार आहे हे दिसत होतं आणि ते जाऊ नये यासाठी ते लोक तिथे एकत्रित होते आलेले, ती पदयात्रा सुरू होती. तिथे बसलेला असतानाही पी साईनाथांची गोष्ट मला आठवली आणि मला वाटतं माझ्या आयुष्यातला टर्निंग पॉईंट जर कोणता असेल तर तो हा आहे. तेव्हा मला असं वाटलं की आपण त्या निरोच्या राज्यातले पाहुणे व्हायचं नाही आणि ते पाहुणे जे आहेत त्यांना ते पाहुणे आहेत हे सांगण्याची जबाबदारी आपण घ्यायची.
हम्म. हम्म.
हे कुठेतरी त्या दिवशी माझ्या लक्षात आलं आणि त्यामुळे राज्यशास्त्र, समाजशास्त्र या सगळ्या दिशेला मी गेले असं मला वाटतं.
वा. एक खूप बाळबोध पण कुतूहलाचा प्रश्न तुला विचारतो की प्रत्येक राष्ट्राला संविधान किंवा घटना ही का असावी लागते? म्हणजे पूर्वी राजे होते, सम्राट होते, त्यांचा आदेश म्हण त्यांचं फरमान ही घटना होती ना, आणि ही व्यवस्था खूप वर्ष निर्धोकपणे चालू होती. मग घटना ही संकल्पना कशी काय आली असेल?
डॉक्टर, असं समजा की कोणताही समाज हा जणू काही एक खेळ आहे, खेळ आहे म्हणजे आपल्याकडे जसं गल्लीत आपण क्रिकेट खेळतो तसा खेळ समजा.
खेळ आहे. हां. हम्म. हम्म.
तर प्रत्येक जण त्या खेळामध्ये एक एक भूमिका त्याची असते. एक बॅट्समन असतो, एक बॉलिंग करत असतो, कोणी फिल्डिंग करत असतं, अशा वेगवेगळ्या भूमिका असतात. ह्या काहीतरी भूमिका आपण ठरवलेल्या असतात.
हम्म.
फोर मारल्यावर फोर आहे तो, हा नियम आपण ठरवलेला असतो.
बरोबर.
आणि प्रत्येक खेळाचा नियम हा प्रत्येक ठिकाणाप्रमाणे वेगवेगळा सुद्धा असतो.
हम्म.
म्हणजे क्रिकेट स्टेडियममध्ये खेळताना आणि क्रिकेट गल्लीमध्ये खेळताना <laughs> म्हणजे गल्लीमध्ये क्रिकेट खेळताना झाडाला बॉल लागला तर सिक्स, असा आपण नियम बदलत असतो ज्या ठिकाणी आपण असतो त्याप्रमाणे.
<laughs>
तर असेच नियम आपल्या समाजाचे हे वेगवेगळ्या समाजाच्या परिस्थितीनुसार, वेगवेगळ्या ठिकाणांनुसार, छोट्या छोट्या ठिकाणी वेगवेगळे नियम असे वर्षानुवर्ष असत आलेले आहेत. काहीतरी का कायदे कानून नियम आपल्याला समाज म्हणून लागतात ते नियम.
पण हे नियम अनेकदा ज्यांच्याकडे काही ताकद नव्हती हातामध्ये आधीपासनंच, त्यांच्या बाबतीत अन्यायकारक ठरणारे असे होते.
हां.
त्यामुळे वर्षानुवर्ष जी निर्धोकपणे चालणारी व्यवस्था होती घटनेच्या आधीची, ती व्यवस्था कुठेतरी स्त्रियांच्या बाबतीत, दलितांच्या बाबतीत ही कायमच अन्यायकारक ठरली.
हं.
घटनेच्या आधी ही भारतामध्ये एक घटना होती, तिचं नाव आहे मनुस्मृती.
हं. हं.
मनुस्मृतीमध्ये म्हटलेलं आहे, न स्त्री स्वातंत्र्यम अर्हती, म्हणजे स्त्रीला स्वातंत्र्य दे देण्यामध्ये काही अर्थ नाही. दलितांनी किंवा स्त्रीनी जर ज्ञान ऐकलं तर तिच्या कानात शिसं होता, जर वेद बोलले तर तिची जीभ कापा, अशा प्रकारच्या गोष्टी ज्या मनुस्मृतीमध्ये लिहिलेल्या होत्या, तो कायदा या देशामध्ये आपली घटना येण्याआधी अस्तित्वात होता. आणि त्यामुळे आपल्या संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मनुस्मृतीचं दहन केलं, मनुस्मृती जाळली. आणि या याबद्दल एक विशेष गोष्ट अशी आहे बाबासाहेबांबद्दल की त्यांनी केवळ एक घटना जाळली नाही तर दुसरी घटना लिहूनही दिली. म्हणजे केवळ एका गोष्टीचा नकार करून ते थांबले नाहीत,
हं. हं.
तर त्याला पर्याय काय असला पाहिजे तो सुद्धा आपल्याला त्यांनी भारतीय संविधानाच्या माध्यमातून दाखवून दिला.
हं. हं, हं.
त्यामुळे एकोणीसशे पन्नास नंतर आपल्या देशामध्ये जी घटना आली ती ह्या समाजातल्या प्रत्येक माणसाच्या अस्तित्वाचा आदर करणारी अशी घटना आहे.
हं. आणि त्याच्यामध्ये तुम्ही वेगवेगळे असाल, वेगळ्या स्तरांवरती असता असाल, वेगवेगळ्या वेगवेगळ्या क्षमतांचे असाल, पण तरीही तुम्ही देशासाठी एक आहात. हे सांगणं हे घटनेचं महत्त्वाचं तत्व होतं.